एक नंबरचा चालू आहे तू. हा, सगळ्यांपुढे एकदम इनोसंट बनतो, जसं काय मी काय किती शहाणा पोरगा आहे. फुलाचं दाग बघा, हे पाहू शकताय तुम्ही, फुलं आणले, त्या फुलाचं सगळीकडे पाकळ्या केल्या ते त्याने. कोण नाही आलं दरवाजावर? आवरा. सगळ्या गावाचं माहिती होती त्याला, कोण आलंय कोण गेलंय. वॉचमन होतो का तू? वॉचमनला काढून टाकू आपण. हाय किटू, वॉचमनला काढून टाकू का? तुला ठेवू तिथं.
कुत्रे मांजरे आली की तू असा पळून जाशील मग. बाहेर गेलो कसं होतं? कसं होतं बाहेर गेला? घरातच शेर बनतोय रे. मोबाईल हातात घेतला की एकदम जसं काय मी खूप गरीब. आगाव. मी माझं काम करते मोबाईलमध्ये, मी काय तुझा व्हिडिओ नाही काढत आहे. किती आगाव आहेस रे. ठीक आहे, आता हे उचलू ना मग. आता झालं ना खेळून?
हे बघा, इथनं बघतोय श्याम. मोबाईल मोबाईल हातात घेतला ना मी की हाला बरोबर कळतो, त्यामुळे ना तो सगळी नौटंकी बंद करतो. हे बघा कसं बघत होता. काय ते? हे बघा फुलाचं सगळ्या पाकळ्या पाकळ्या केल्या ते. एवढा तर तो आगावेस. कुठनं आणलं हे? देवघरातनं आणलं ना? देवबाप्पाच्या तिथे गेला कशाला तू? होय रे, सांगितलं ना तिथं जायचं नाही तुला? देवबाप्पाच्या तिथे जायचं नाही सांगितलंय ना? हा, आगाऊपणा करतो. माझं देवघर किती वरती आहे बघा, तिथे तिथे जाऊन आणतो हे असली गोष्टी करायला. धर खेळ, सगळ्या घरात केलं. रागाचा. नौटंकी. रोज लोक बघतात तुला, आता त्यांना पण माहित झालंय तू किती आगावे. आगाव आगाव. येऊच नको अजिबात बाहेर, तिथंच बस खाली. बाहेर आला ना तर फटकेच येईन तुला. आमच्याकडे दोन तीन दिवस झाले खूप जास्त आभाळ येते. पाऊस झाला काल आणि परवा दोन दिवस. न न झाडूकडे नाही जायचं, इकडे ये, इकडे ये. झाडूला झाडूला उठ, चल. हे बघ, हे बघ, सगळ्या पाय पुसणे आणि हे ते सगळं हे करायचं आहे बघा. ह्या दोन्हींमध्ये त्याचे खाऊ आहेत. थोडासा पसारा आवरायचा राहिला अजून पण.
माझे समरची कामं चालू आहेत, कुरड्या पापड्या वगैरे जे काही आपण वाळवणाचे पदार्थ करतो त्याचे. हा मला क कामच करून देत नाही पूर्णपणे, त्यामुळे रोज थोडं थोडं काम करावं लागतं. ते कुठून आणलं आहे काय माहिती, झाडून घ्यावं लागेल परत. चल तू जरा आतमध्ये जाऊन झोप, चल तुझ्या घरात जाऊन झोप तू मस्तपैकी. चल मला थोडं काम करू दे. किटू किट्टू, ऐकायचं नाही का तुला? हे बघा, त्याचा अजिबात ऐकण्याचा मूड नाही आहे, मस्तीचा मूड आहे. हात नको लावू, हात नको लावू. ना ना ना, अटॅक वगैरे करायचा नाही, मी फटके देईन. हात लाव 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 लाव. आगाव. आणि मांडीवर कशाला येतो मग बसायला? होय रे, मांडीवर येतो त्यावेळेला, तेव्हा बरं नाही हात चालत तुझा. हा, तुझ्या मागं मागं केलं कीच तू जास्त नाटकं करतो का? जेवायलाच देणार नाही तुला आता. सकाळचं जेवलास तू, आता संध्याकाळी जेवायलाच देणार नाही. कसं पळालं बघा. हम्म? हम्म? हे बघ, मी घेणार आहे तुला. हात काढ बाजूला, मला हात लावायचा नाही. सिट. आगाऊने मला कसा पळाला बघा. जाऊ दे तो, त्याला आता घेते मी आतमध्ये टाकून आणि काम उरकते.